आज ऋषीपंचमी. आजच्याच दिवशी शेगाव निवासी गजानन महाराजांनी संजीवन समाधी घेतली. दिवस होता आठ सप्टेंबर साल एकोणीसशे दहा. जेव्हा गजानन महाराजांना कळाले की त्यांच्या अवतार समाप्तीची वेळ समीप येऊन ठेपली आहे, त्यावेळेला महाराज हरिपाटलांसोबत पंढरपुरामध्ये होते. असं म्हटलं जातं की महाराजांच्या मनामध्ये सुद्धा असं होतं की समाधी घ्यायची तर ती विठुरायाच्या चरणी, विठुरायाच्या गावी म्हणजे आपल्या पंढरपुरी. पण श्री विठ्ठलाच्या आज्ञेने महाराजांनी शेगावलाच समाधी घ्यायचे ठरवले आणि ऋषीपंचमीचा पुण्य दिवसही ठरवला. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. समाधी घ्यायच्या आधीच महाराजांनी स्वतः त्यांच्या असंख्य भक्तांच्या स्वप्नात जाऊन त्यांना आपली समाधी घेण्याची वार्ता ही आधीच दिलेली होती. लाखोंच्या संख्येने भक्तगण समाधी प्रसंगी हजर होते. महाराजांना सुवासिक द्रव्ये लावून अभ्यंग स्नान सुद्धा घालण्यात आले. अनेक सुवासिनींनी महाराजांची मंगल आरती सुद्धा केली. सर्वत्र सनईचे सूर ऐकायला येत होते. आणि जसे सूर्याची पहिली किरणे जमिनीला स्पर्शली, सूर्योदय झाला आणि महाराजांनी ब्रह्मरंध्रातून आपले प्राण अनंतात विलीन केले. देहाचे चलनवलन थांबले आणि भक्तगण एकदम शोकसागरात बुडाले. भक्तांना आकाश फाटल्यासारखे झाले. सर्वत्र दुःखाश्रूंचा पूर लोटला.
हे असे होणार हे महाराजांना आधीच माहिती होतं, म्हणूनच का काय महाराजांनी आपल्या भक्तगणांना उद्देशून सांगितलं, मी गेलो असे मानू नका, भक्तीत अंतर करू नका, कदा मजलागी विसरू नका, मी आहे येथेच. त्याचवेळी डोणगावच्या गोविंद शास्त्रींनी असा निर्वाळा दिला की जोपर्यंत महाराजांचे सर्व भक्त दर्शन घेऊन जात नाही तोपर्यंत महाराज त्यांचे प्राण मस्तकी धारण करतील. महाराजांच्या समाधीचा सोहळा हा अवर्णनीय असा झाला. लाखोंच्या संख्येने भक्तगण समाधीच्या मिरवणुकीत सहभागी झाले होते, या क्षणाचे भागीदार झाले होते. लोकांनी शृंगारित रथात ठेवलेल्या महाराजांच्या पुण्यमय देहावर अबीर, गुलाल, फुले, तुळशी आणि पैसे सुद्धा उधळले. संपूर्ण शेगावातून फिरून पहाटे ही मिरवणूक मंदिरात आली आणि तिथे महाराजांवर पुन्हा एकदा अभिषेक केला गेला. महाराजांचा देह शास्त्रात सांगितल्यानुसार उत्तराभिमुख असा समाधीच्या जागी ठेवला. अखेरची आरती ओवाळली आणि मीठ, अर्गजा, अबीर यांनी महाराजांची समाधी भरून टाकली. सर्व भक्तांनी एकच जयकार केला, जय गजानना ज्ञानांबरीच्या नारायणा, अविनाशरूपा आनंदघना परात्परा जगतपते. आणि त्याच्यानंतर शिळा लावून समाधीची जागा बंद केली. दासगणूंच्या म्हणण्यानुसार सार्वभौम असा राजा याचा सुद्धा महाराजांच्या पुढे काही पाड नाही. महाराजांचे विश्वप्रेम, बंधुत्व आणि भक्तांच्या हाकेला धावून जाणे, तसेच अतर्क्य असे चमत्कार करून त्यांना संकटातून सोडवून त्यांच्या चुका आपल्या पदरात घालून अत्यंत प्रेमाने त्यांना मोक्षमार्गावर घेऊन जाण्याच्या त्यांच्या ज्या लीला होत्या त्याच्यामुळेच असंख्य भक्त धन्यतेने महाराजांच्या पुढं नतमस्तक होतात.
त्या काळातल्या ज्या भक्तांना त्यांचे पुनीत चरणकमळ लाभले, त्यांच्या पायावर प्रत्यक्ष नतमस्तक होता आले, ते खरोखरच धन्य असे ते भक्त, धन्य असे ते भक्त. अशा सद्गुरूंविषयी परमपूज्य श्री कलावती आई यांनी सुद्धा स्वतः लिहिलेल्या गुरुस्तुतीमध्ये असं सांगितलं आहे. अगा निर्गुणा निश्चला सच्चिदानंदा, अगा निर्मला केवला आनंदकंदा, स्थिरचिररूपी नटसी जगिया, नमस्कार माझा तुला गुरुराया. अगा अलक्षा अनामा अरूपा, अगा निर्विकारा अद्वया ज्ञानरूपा, कृपा करोनी अक्षय पद दे दासया, नमस्कार माझा तुला गुरुराया. सद्गुरूंच्या स्वरूपाचे खरे वर्णन या ओळींमध्ये सामावलेले आहे. गजानन महाराजांना हे वर्णन किती चपखलपणे बसते हे आपण सर्व जाणू शकतो. महाराजांनी अनेक लोकांना त्यांची दुःखे, संकटे, रोग यापासून मुक्त करून सन्मार्गाला लावले. महाराज एक परमहंस संन्यासी तसेच उच्च कोटीचे विधेयी संत होते. त्यामुळेच का काय आज शेगावात त्यांच्या दर्शनाला येणाऱ्या असंख्य भक्तजनांना पाहून या गोष्टीची नक्कीच आपल्याला खात्री पटते. गजानन महाराज आज आपल्यात फक्त देहाने नाहीत, पण ते जगदाकार असल्याने ते नाहीत अशी जागाच अखिल ब्रह्मांडात अस्तित्वात नाही. म्हणूनच त्यांना अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ श्री सद्गुरू गजानन महाराज की जय असे आपण अतिशय प्रेमाने, आदराने आणि भक्तिभावाने संबोधतो. असे हे आपले संत श्रेष्ठ शेगाव निवासी श्री गजानन महाराज आपल्या सर्वच भक्तांच्या जीवन नौका भवसागराच्या पैलतरी लावतील यात शंका नाही. आपण जाऊन आलात शेगावला? जाऊन आला असाल तर आपला अनुभव थोडक्यात आपल्या या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये अगदी अवश्य सांगा. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.